क्षणाक्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगा वेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री पुन्हा एकदा माझ्या सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत करते. काय मग वपू वाचायला घेतलेत की नाही? दोन भाग होऊन गेले आणि आता वपूंच्या साहित्याला समर्पित असा हा तिसरा भाग आपण सुरू करतोय. अर्थात अनेकांच्या घरात वपूंची पुस्तकं असणारच. त्यांची साहित्य संपदा आपल्या घरात आहे तोवर आपल्याला कशाचीही चिंता नाही. साहित्यिकांचा उद्देशच तो आहे की आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या विचारांमध्ये काहीतरी सुंदर असं घडावं आणि म्हणूनच हे मराठी साहित्य किंवा कोणत्याही भाषेतलं साहित्य आपल्याला आयुष्य जगण्याचा खरा मार्ग दाखवत असतं, दिशा दाखवत असतं. वपूंनी सुद्धा आपल्याला अशी दिशा दाखवली. 60हून जास्त पुस्तकांची साहित्य संपदा ज्यांनी निर्माण केली असे थोर कादंबरीकारही म्हणूया आपण त्यांना आणि कथाकथनकार म्हणजे वपू. मागच्या भागात सुद्धा उल्लेख मी केलेला होताच की ऑडिओ कॅसेट्सच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेले लेखक म्हणजे आपल्या सगळ्यांचे लाडके साहित्यिक वपू. वपूंच्या साहित्याचं अभिवाचन आजही या भागात करण्यासाठी आपल्या साथीला आहेत सुप्रसिद्ध अभिनेते सौरभ गोखले आणि सुनील बर्वे. नमस्कार.
नमस्कार.
दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत आहे वाचू आनंदेच्या या भागामध्ये.
Thank you.
आणि खरोखर आपल्याबरोबर वपू आहेत त्यामुळे चिंताच नाही आपल्याला.
मला तर असं वाटलं की आपण कार्यक्रमाचं नाव थोडंसं बदलू सुद्धा शकतो. वाचू आनंदे बरोबरच वपू आनंदे सुद्धा होऊ शकतो.
वा वा वा, खरोखर खरंय. आणि गेल्या दोन भागांमध्ये आपण त्यांच्या वेगवेगळ्या कथासंग्रहातल्या वेगवेगळ्या कथा घेतल्या, लेख घेतले वाचायला आणि आज दोन अतिशय महत्त्वाचे कथासंग्रह ते सुद्धा वाचनात आपण घेणार आहोतच. रसिक वाचकांना याची ओळख आधीपासून असेलच, पण तरीसुद्धा प्रत्येक वेळेला वाचताना आपल्यालाच काहीतरी नवीन वाचतोय की काय अशी जाणीव व्हायला लागते. आणि आता पहिला कथासंग्रह आपण वाचनात घेत आहोत तो म्हणजे सखी. या सखी पुस्तकाबद्दलचं अवलोकन करताना किंवा याबद्दल लिहिताना अनेकांनी असं लिहिलेलं आहे की वपूंची कथा हीच त्यांची सखी आहे आणि त्यामुळे प्रत्येक कथेमध्ये, प्रत्येक
खरंय.
अगदी.
पुस्तकामध्ये वपू आपल्याला त्यांची ती सखी शोधत असतात आणि एका वेगळ्या दृष्टिकोनातनं आपल्याला सुद्धा ती दाखवत असतात.
क्या बात.
तर सखीमधली कथा आहे. सुनील दादा, तुझ्यापासून सुरुवात करूया.
हो.
कोणती आहे कथा?
आकाश.
आहा, बरं.
देवेंद्र आदितीकडे बघत राहिला. तिच्या बोलण्यात कमालीची निरागसता होती. डोळे तर एखाद्या इम्पोर्टेड बाहुलीसारखे होते. पापण्यांचे मोठे मोठे केस आणि नजर विलक्षण कुतूहलाने भरलेली. जादूगाराने रुमालातून अचानक दोन कबुतरं काढून दाखवल्याबरोबर टाळ्या पिटण्यापूर्वी सगळ्या बाळगोपाळांच्या नजरा जशा चमकतात तशीच चमक इथेही होती. या अशा नजरा त्रयस्थ परक्या माणसाला घाबरत नाहीत. जग चांगलं आहे, त्याला वाईट असायचं कारण नाही. छोट्या मुलांना फसवायला जगाला काय वेड लागलंय का? देवेंद्र तिच्याकडे पाहत असतानाच आदितीनं विचारलं, तुम्ही चहा घेणार का? इतक्या उकाड्यात? मग 2 मिनिटं थांबा, मी एक गंमत आणते. बोलता बोलता तिने पायात चपला सरकवल्या. तुम्ही बाहेरून काही आणणार आहात का? हो. कशाला त्रास, कारण तो पदार्थ घरी करता येत नाही. ओळखता? उसाचा रस, गोल्ड स्पॉट, थम्सअप पैकी काही? तेही चूक. आता आणखी एक चान्स, आईस्क्रीम. चूक, तेही चूक. आता मी आणीन ते चेष्टा न करता घ्यायचं, कबूल? त्याने मान हलवली. प्रॉमिस? 100%. तुम्ही आईंचा शब्द उचललात. तुमची आई? माझी आई कशी असेल? मग मी आहो जाहो करीन का? आई म्हणजे सासूबाई, म्हणजेच ताई. पण मी आई म्हणते. त्यांनी मला मुलीसारखंच सांभाळलंय. देवेंद्र आदितीकडे बघत राहिला. एका परीसारख्या मुलीची फक्त उंची वाढत गेली तर काय होईल? आज वारंवार हिच्याकडे थक्क होऊन आपण बघत आहोत हे तिला समजत असेल का? बहुधा नाही. ही तर स्वतःच दंग आहे. गारुड्याच्या खेळात दोरीवरून चालणाऱ्या मुलीकडे सगळ्यांचं लक्ष असतं. ती कोणाकडेच बघत नाही, म्हणून दोरीवरून न पडता चालू शकते. आपण जमिनीवरून चालताना 100 ठिकाणी पाहतो, म्हणून आपल्याला धक्के लागतात, आपणही धडका देतो, केव्हा केव्हा पडतोही. पण आज ह्या दोरीवरून चालणाऱ्या पोरीला एक जबर तडाखा आपण देणार आहोत. ती येण्यापूर्वी इथून नाहीसं व्हावं का? नाही, तसं करता येणार नाही. पत्र नव्हे, नोटीस मिळाल्याची तिच्याकडून सही घ्यायची आहे. ताईंनी पाठवलेली नोटीस. सासूला ही पोरगी आई म्हणते. आई अशी असते? भाव असतो तो अंतरात. शब्दांची शान अबाधित ठेवणारा भाव आणि शब्द याचा संगम क्वचित एखाद्या कुटुंबात दिसतो. अशी तीर्थक्षेत्र जर घराघरातून निर्माण झाली तर? जिथं ती निर्माण होतात तिथली माणसं काशी पंढरपूर तर सोडाच, पण गावातल्या देवळातही जात नसावीत. घराचंच देवालय झालं तर देवळात मूर्ती कशाला शोधायची? खरंच माणसांनी नाती निर्माण करण्यात खूप धोरण दाखवलं आहे. माणूस माणसासारखाच वागणार हे पूर्वीच्या ऋषीमुनींना माहीत होतं, म्हणून जन्म देणाऱ्या बाईला त्यांनी आई म्हटलं.
हां, हां.
बाईने कसंही वागायचं ठरवलं तरी आईने या शब्दाबरोबर जे भाव जोडले आहेत त्यासहित वागावं. बाई स्वतंत्र असते, आई बांधलेली असते. आईचे भाव ती विसरली की कुटुंब आणि समाज तू प्रथम आई आहेस याची तिला जाणीव करून देत राहतो. तसंच इतर नात्यांचं. सासू हेच एक नातं खरा माणूस कसा असतो हे सांगणारं असतं. ते खरं लादलेलं नातं. आपल्या स्वरात स्वर मिळवणारा मुलगा दुसऱ्या बाईच्या तालावर नाचणार हे समजलं की आईचं आई पण संपलं, ती सासू होते. माय म्हणता म्हणता ओठ ओठा लागी भिडे म्हणणारी बहिणाबाई सासूच्या बाबतीत सांगते, सासू म्हणता म्हणता गेला तोंडातून वारा. <laughs> विचार करता करता देवेंद्रला आणखी हसायला आलं, ते वेगळ्या कारणाने. साहेबाने सासरच्या सगळ्या माणसांसाठी रास्त शब्द योजना केली आहे. या कारणाने mother in law, father in law खरं आहे. हे सगळे कायद्याने झालेले नातेवाईक आणि कोर्टाच्या आवारात एकही नातेवाईक भेटत नाही. भेटतो तो नाती झुगारून दिलेला माणूस, न्याय मागणारा माणूस. न्याय म्हणजे तरी काय, तर फिर्याद करणाऱ्याच्या स्वार्थाला कौल. तो कौल मागायचा कोणाकडे? तो माणूसच असून लॉर्ड म्हणवून घेणाऱ्याकडे परमेश्वराने किती निरपराध्यांना न्याय दिला. आता हेच पहा ना, गडगंज संपत्ती असलेल्या ह्या ताई अभ्यंकरांनी निर्व्याज न्याय दिला. निराधार सुनेला नोटीस पाठवावी. तेवढ्यात आदिती आली. एखाद्या मोहक फुलपाखराने बागडत यावं तशी ती आली. त्याहीपेक्षा तिच्या हातातली वस्तू पाहून देवेंद्र चक्रावला. तिच्या हातात चक्क काडीवर लावलेले बाटलीतले लाल रंगाचे सरबत ओतलेले बर्फाचे गोळे होते. त्यातला एक देवेंद्र समोर धरत आदितीने विचारलं, आता सांगा, मी असा काही पदार्थ आणणार याची कल्पना होती तुम्हाला? कशी असणार? आदिती खाता खाता बोलू लागली, मला हे असं काहीतरी खूप आवडतं. कराडला तर कॉलेजात असतानाही मला सणक यायची. इतर मैत्रिणींना आईस्क्रीमचं वगैरे वेड होतं. म्हणजे मलाही आईस्क्रीम आवडतं, पण त्या वर्षांची ना वेगळीच मज्जा वाटते. आईस्क्रीम शिष्ट असतं, काही काही पाहुण्यांसारखं. ह्या गोळ्याचं तसं नाही, तो तुमच्याशी एकरूप होण्याची वाट पाहत असतो. <laughs> क्या बात आहे.
वा, <laughs> खरंच.
तुमच्या कॉलेजपाशी बर्फाची गाडी येत होती? आमच्या शाळेपाशी होती ना. तुम्ही तिकडे मुद्दाम जात होतात? कॉलेज सुटल्यावर शाळेकडूनच जायचो. तो मला बेबी म्हणायचा. त्यालाही विम पावडरने घासल्याप्रमाणे स्टेनलेस स्टीलचं टक्कल होतं.
अरे बापरे!
<laughs> मनसोक्त हसत देवेंद्रने विचारलं, त्यालाही म्हणजे? मग आदितीने अष्टपुत्रांच्या आजोबांची गंमत सांगून टाकली. त्याचा कवडसा पडतो या वाक्यानं तो पुन्हा मनसोक्त हसला. हसणं थांबवत तो म्हणाला, आमच्या शाळेतल्या गोखल्यांना पण असंच टक्कल होतं, पण ही स्टेनलेस स्टीलची कल्पना मात्र माझ्या मनात कधी आलीच नाही. अय्या, आमच्याही शाळेतल्या गोडसे सरांना टक्कल होतं, सारखे वेताची छडी घेऊन फिरायचे. मारकुटे होते? नाही नाही, अजिबात नाही. त्यांच्या पाठीला सारखी खाज सुटायची. शर्टाची कॉलर उचलून धरायची आणि मानेच्या बाजूनं छडी उभी आत घालून पाठ खाजवायचे. तशी तंद्री लागायची त्यांची. डोळे जडावल्यासारखे अर्धे मिटून घ्यायचे. इतकं बोलून आदिती पुन्हा हसू लागली.
वा वा वा.
वा.
वाचू आनंदे.
हा आमच्या मालकांचा बंगला आहे. मी या घराचा विश्वासू नोकर आहे. मी घराचा नोकर आहे. अरे पण या घराचा मालिक कोण आहे? सगळ्या फॅमिलीचा ओळख झालेला आहे. बघितला कशी चित्र विचित्र माणसे आहेत. आता या फॅमिलीमध्ये काय काय ड्रामे घडणार आहेत मलाच नाही माहीत आहे. तुम्हीच बघा. आमची अनन्या.
साधारण कुटुंबाची अनन्य साधारण कहाणी आमची अनन्या, दर शुक्रवार ते रविवार सायंकाळी 7:30 वाजता आणि पुन्हा प्रसारण दर सोमवार ते बुधवार सकाळी 10:30 वाजता आणि पहा महा एपिसोड दर गुरुवारी दुपारी 2 वाजता.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10 वाजून 30 मिनिटांनी.
वाचू आनंदे.
पण आईस्क्रीम आणि बर्फाचा गोळा ही कल्पनाच किती सुंदर आहे आणि
बर्फाचा गोळा.
खूपच खूपच.
ती काय छान रंगवली आहे. म्हणजे साक्षात तो असा बर्फाचा गोळा समोर आला डोळ्यांसमोर.
हो. आणि तो तुम्हाला आपलंसं करून घेतो. हे जे आहे ना त्या गोळ्याचं,
हो, खरंच.
हां.
ते त्याच्याबद्दलच ते
<laughs>
<chuckles> आणि नातेसंबंधांवर सुद्धा वपू किती सुंदर, म्हणजे त्यांनी एक छान पात्र रंगवलंय की ती तयार आहे सगळं सामावून घेण्यासाठी किंवा सगळ्यामध्ये सॅक्रिफायसेस करण्यासाठी
किती मस्त आहे.
बरोबर.
सुद्धा ती तयार आहे, पण तिला नोटीस आलेली आहे, तर मग आता पुढे काय होतं अशी.
आणि कोणी पाठवले नोटीस तर ज्यांना त्या सासूबाईंना ही आई म्हणते,
हो हो,
हां.
पण त्याच आईंनी हिला नोटीस पाठवली.
नोटीस पाठवलेली आहे.
म्हणजे हा विरोधाभास सुद्धा.
नाही तरी त्या परिस्थितीत ती तितकीच आनंदी आहे.
हो हो,
<chuckles>
<laughs>
म्हणजे त्या एकाच सखीचे वेगवेगळे अँगल्स
हं.
खरंय.
आणि नेमकं काय होतं त्याच्या कोर्टातल्या एका प्रसंगावर सुद्धा त्यांनी इतके छान छान विचार लिहिलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे आजही त्यांची जादू अजरामर का आहे किंवा कायम का आहे, तर कथा तर आपण वाचतोच, कथा भावतेच आपल्याला वपूंची, पण त्याबरोबर आपल्याला त्यातली वाक्य काही अशी काही मोजकी वाक्य आहेत ना, ती जास्त भावतात, की
अगदीच.
खरंय,
लोकांना अजूनही आठवतं की अच्छा हे वाक्य म्हणजे ही कथा. हे जोडण्याचा प्रयत्न करतात. हे नातं आपलं ते जुळवतात एक नातं सांगताना.
अगदी.
अगदी खरंय.
<laughs> आणि अशीच पुढची एक कथा आहे तप्तपदी, या कथासंग्रहातली आहे. वपूंच्या अनेक कथासंग्रहामधला तप्तपदी हा सुद्धा एक वेगळा कथासंग्रह आहे. त्यातली कथा तू वाचणार आहे सौरभ, कोणती आहे?
ही कथा आहे तू येत रहा.
बर.
नव्या वर्षाचा तो पहिला दिवस. जुन्या जाणत्या सीझन चेहऱ्यातून नवे चेहरे ओळखणं काहीच कठीण नव्हतं. हिला पाहू की तिला, अशा मनाच्या अवस्थेतच ती दिसली. ती दिसली आणि मग कुठेच पाहायची गरज उरली नाही. त्यानंतर कोणी दिसणारही नव्हतं. आम्ही सगळ्यांनी एकाच वेळी एकमेकांकडे पाहिलं आणि एकाच वेळी आम्ही सगळे हादरलो. व्यक्ती तितक्या प्रकृती आणि त्याचप्रमाणे प्रत्येकाची आवडनिवडही असते आणि तोपर्यंतच मैत्री पण टिकते. सगळ्यांना एकच व्यक्ती आवडावी हा सर्वात मोठा धोका. आता एकमेकात स्पर्धा. ती कोण हे नावासहित समजायला फक्त 2.5 तास लागले. विमल हे नाव फार गोड समजता येणार नाही, आकर्षक तर नव्हतंच, पण तो काळच तसा होता. नाव ऐकलं की मुलगा की मुलगी हे कळावं इतका प्रॅक्टिकल आस्पेक्टचा जमाना. जिथे सुगम संगीताला भावगीत असं ठणठणीत नाव होतं तिथे आणखी काय सांगायचं. रीना, सुजाता, सानिका, सुप्रिया या नावांचे शोध जरी लागले नव्हते तरीही एक अफलातून सत्य प्रत्येकाला भिडलं होतं. टेरिकॉट, टेरिलिन, नायलॉन, स्ट्रेचलॉन या कापडांचे शोध न लागताही अख्ख्या कॉलेजनं एक मुखानी कौल दिला होता, ओनली विमल. <laughs> विमल राहते कुठे याचा विचार करत एकमेकांकडे चौकशी करत आम्ही सगळे कस्टम ऑफिसर्स मोक्याच्या जागी उभे होतो.
वा वा.
तेवढ्यात एक जण सायकलवरून आला आणि सीटवरून न उतरता रस्त्यावर एक पाय टेकवून त्यांनी एक पाकिट आमच्यापैकी एकाच्या हातात ठेवलं आणि आम्ही ते उघडून पाहायच्या आत तो निघूनही गेला. आतल्या कागदावर एकच ओळ होती, तुम्ही जिची वाट पाहत आहात ती विमल मारुतीच्या देवळाजवळ राहते आणि एक आठवडा ती कॉलेजला येणार नाही. माय गॉड, आता काय करायचं? आधी त्याला शोधूया. पण विमल? अरे विमल काय, तो सापडला की विमलही सापडणार. वाक्य संपायच्या आतच 3-4 सायकली पळाल्या आणि मी नवं गाणं गुणगुणत तिथून निघालो. जसा तो त्या दिवशी सापडला नाही त्याप्रमाणे नंतरच्या दिवसात हवा तो मारुतीही सापडला नाही. भांग्या, पासोड्या, पत्र्या, सोन्या सगळ्या मारुतीरायांना आमच्या कस्टम खात्यांनी तेलाचा अभिषेक घालून हैराण केलं, पण आमच्या टेहाळणी पथकाचा दाह काही शमला नाही. त्यानंतर केव्हा तरी म्हणजे आठवडा संपायच्या आत आमच्यापैकी एकाच्या बाकावर आणखी एक पाकिट आलं. त्याच अक्षरात आणखी पुढची माहिती, ती दक्षिणमुखी मारुतीच्या उत्तरेला राहते.
आ.
मग काय, त्यानंतरचे 3-4 दिवस दक्षिणमुखी मारुतीचा मध्यबिंदू करून पूर्व, पश्चिम, ईशान्य, वायव्य, नैऋत्य सगळ्या दिशांनी चाकं आणि नजरा भिरभिरत राहिल्या. मी तटस्थ होतो. ही पदयात्रा करायची नाही असं मी ठरवलं होतं.
पगारवाढीचा फायदा मिळावा म्हणून युनियनचं मेंबर व्हावंच लागतं असं काही नाही ना. युनियन जिंकली तर फायदा सगळ्यांनाच होतो. आपल्याला पत्ता आपोआप कळणार, उसमें क्या है.
हं.
आठवड्यानंतर विमल कॉलेजला येऊ लागल्याने सगळ्यांचं राष्ट्रीय सूतक संपलं.
हं.
झेंड्याप्रमाणे आमच्या केसांचे कोंबडे पुन्हा तुरे वर करून चालू लागले. स्नेहसंमेलनात मी नेहमीप्रमाणे भावगीत गायनाचा कार्यक्रम केला.
हं.
टाळ्यांच्या गजरात मी विंगेमध्ये आलो तर समोर विमल. संपलेली मैफल मनात पुन्हा सुरू झाली. तिला काय बोलावं कळत नव्हतं. बोलण्याची गरजही नव्हती. शब्द हे नेमकेपणा दर्शवतात. त्याचं नातं सगुण साकाराशी. भाव ही शब्दाधीन होणारी गोष्ट नाही.
वाह!
म्हणूनच परमेश्वरांनी डोळ्यांची मांडणी मेंदू आणि तोंड ह्याच्यामध्ये केली आहे. तिनं नजरेनं व्यक्त केलं आणि ती न बोलता निघून गेली. त्यानंतर 2च दिवसांनी अस्मादिकांच्या टेबलावर खलिता. त्या खलित्याचा प्रारंभ केवळ सनविवीने होता. मी पहिल्याच सभोवती रेंगाळलो. मी त्या दिवशी काही बोलू शकले नाही. तुम्ही म्हणाला असाल की ही खुळीच आहे. हो, मी आहे तशीच आहे समजा. तुमचे सूर आज झिरपले होते आणि व्यथेत भिजत होते. हे अलौकिक गाणं माझे बाबा ऐकू शकले नाहीत याचं ते दुःख. ते सांधेदुखीने आजारी आहेत, घर सोडू शकत नाहीत. तुमचं गाणं खूप आवडलं हे सांगण्यासाठी धिटाईनी आले खरी, आणि हा आनंद मला एकटीलाच मिळाला या आठवणींनी बेचैन झाले. वासुदेव नंतर म्हणाला मला, तू खुळी आहेस. त्यानंतर 8च दिवसांनी मी विमलच्या घरी जाऊन उभा राहिलो आणि दार उघडणाऱ्या माणसाकडे पाहतच राहिलो. हाच तो वासुदेव. विमलचे बाबा आले आणि म्हणाले, तुम्ही कसं येणं केलं? बाबा, मी खूप लहान आहे. कलावंत नेहमी मोठाच असतो. 4 छापलेली कानावरून गेलेली गाणी मी सही सही गातो. कलावंत ही पदवी खूप मोठी आहे. <laughs> मी आता काय बोलणार? आलात कसे? आलास कसा असं विचारा. सांगून टाक, तुम्हाला गाणी म्हणून दाखवण्यासाठी आलोय. बाबा बघतच राहिले. माझी स्फूर्ती देवता समोर येऊन बसली आणि वासुदेव गुरखा शेजारी उभा राहिला. वासुदेवा बस. नको, मी ठीक आहे. हार्मोनियम आणि तबल्याशिवाय मी गाणी म्हणत राहिलो. गात होतो, पण गाणं फुलत होतं ते माझ्याकडे एकटक पाहणाऱ्या समोरच्या 2 निरांजनात. आता तिथे आणखी कोणीच नव्हतं. समोरच्या फळ्या, खिडकीची तावदानं, पलंगाचे पाय, सतरंजी, भिंती आणि वासू यांच्यात काहीच फरक नव्हता. विमलची आई मधल्या चौकटीत येऊन ऐकत होती. आजूबाजूचे आणखी जे चेहरे डोकावले त्यांनाही अस्तित्व नव्हतं. माझे सूर विमलच्या भोवतीच फेर धरून नाचत होते. गोफ विणला जात होता तो तिच्या भोवती. मी तिला स्वरांनी आलिंगन देत होतो. ती शहारत होती आणि नेमक्या शब्दांना लाजत होती. ओठांवरून नकळत जीभ फिरवत होती. वेण्यांशी चाळा करत होती. माझ्या गाण्याने तिचा आकार धारण केला होता आणि मला आकारच उरला नव्हता. मी ओनली विमलसाठी गात होतो. वाह, तृप्त केलं या शब्दांचं बोट धरून मी घरी परतलो.
आहा!
वाचू आनंदे.
तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी, मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस.
स्वतः उभ्या केलेल्या उद्योग व्यवसायाच्या माध्यमातून स्वतःसाठी नवी क्षितिजे शोधणाऱ्या स्त्रियांच्या मुलाखतींवर आधारित मालिका DP Mhaiskar foundation प्रस्तुत आकाश पेलताना.
प्रसारण दर शनिवारी रात्री 8:30 वाजता आणि पुनःप्रसारण दर शनिवारी सकाळी 10 वाजता Sahyadri वाहिनीवर.
हो शब्द स्वरांचे बनती गाणे, साजन आनंद तराणे, रसिकांशी ही जुळते नाते घडते जेव्हा सुरेल गाणे. कसे हे घडते मनात येते, भेटू बोलू ऐकू तयांच्या गोष्टी.
सुरेल गाण्यांच्या गमतीदार गोष्टी दर गुरुवार आणि शुक्रवार सायंकाळी 7:30 वाजता आणि शनिवार दुपारी 1:30 वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी 12 वाजता आणि पुनःप्रसारण रात्री 11 वाजता फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
वाचू आनंदे.
खरोखर.
क्या बात.
आणि ती तृप्ती आपल्याला आत्ता बपूंनी त्यांच्या या कथेमधनं दिली.
अगदी, अगदी, अगदी.
काही म्हणजे कथेचा काही अंश आपण वाचला पण तरी सुद्धा ते समाधान, तो आनंद मिळतो.
खरं.
आणि त्यातले कितीतरी म्हणजे शब्द, आता आपण वाक्यांबद्दल तर गेल्या भागात सुद्धा बोलत होतो, या भागात सुद्धा, दक्षिणमुखी मारुतीच्या उत्तरेकडे असं म्हणजे असं सुचण्यासाठी सुद्धा तो साहित्यिक का थोर असतो?
उत्तरेला. <laughs>
कारण हे असं सुचावं लागतं.
खरंय.
अगदी, अगदी.
अप्रतिम आहे हे सगळं. आणि वपूंची आवड किंवा वपूंचा एक छंद म्हणजे व्हायोलिन वाजवायचे ते, आणि ती आवड होती त्यांची.
हो.
मला वाटतं की कसं हे सगळं जोडलेलं आहे बघा, की त्यांची कथा सुरेल असायची किंवा त्यांची कथा सुरेल असते. व्हायोलिन सुद्धा अगदी हॅपी नोटवर सुरू होतं आणि आर्त स्वरामध्ये आपल्याला सगळ्यांना चिंब भिजवतं. तर तसा एक आर्त स्वर, एक सुंदर स्वर त्यांच्या कथांना लाभलेला आहे, अगदी कलावंताच्या मनासारखा. कलावंताचं मन काय आहे वपूंच्या दृष्टिकोनातनं जरा पाहूया. सुनील दादा.
वपुर्झामधलं आहे कलावंताचं मन.
हो.
कलावंताच्या अस्वस्थ मनस्थितीबद्दल आसपासची दुनिया त्याचा फार काळ विचार करत नाही. कलावंताला फक्त निर्मितीच्याच वेदना असतात आणि त्या त्यानेच निर्माण केलेल्या असतात असं आजूबाजूची माणसं झटपट ठरवतात. आपण अविचाराने आणि अकारण केलेल्या एखाद्या उर्मट बेपर्वाई हातवाऱ्याने हळव्या मनाच्या माणसाचं विश्व उद्ध्वस्त होऊ शकतं याची जाणीव इतरांना नसते आणि ती जाणीव आपण करून घ्यावी याची त्यांना भूकही नसते. जवळचीच माणसं असं का वागतात? कारण त्या वाचून त्यांचं काही अडत नाही, त्यांच्या किमान गरजांना धक्का लागत नाही आणि ज्यांना नुसतं जगायचं आहे त्यांचं जगणं किमान गरजांवर भागतं. संवेदनाक्षम मन लाभलेल्या कलावंताला एकदा समजूत घालण्याच्या पलीकडच्या तीरावर पोहोचवला की बाकी सगळे चांदण्यात चालू दे मंद नाव नाविका म्हणत
वा.
वा वा वा.
नौका विहाराला मोकळे. म्हणूनच कलावंतांच्या मनातही वर्षातून महिन्याकाठी किंवा दिवसाकाठीही किती वेळा कोजागिरी सांडून जाते याची अगदी जवळच्या माणसांना पण चाहूल नसते.
क्लास.
प्रत्येक श्रोत्याशी स्वतंत्र संवाद होतो. अनेकांशी एकाच वेळी बोलत असतानाही त्यापैकी एकाशीच बोलण्याची किमया आणि त्याचा आनंद या माध्यमात मिळतो. गर्दीत एकांत मिळाल्याप्रमाणे रंगमंचावरून जेव्हा श्रोते दिसतात तेव्हा प्रेक्षकाच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया पाहून एक शब्दातीत गंमत वाटते. संपूर्ण सभागृह जरी खळाळून हसत असलं तरी त्यातही एखाद्याचं हसणं त्या सगळ्यांपेक्षा वेगळं असतं. मी ट्रेननं रात्री प्रवास करायची वेळ आली म्हणजे गाडीचा खडखडाट भेदून एखाद्याचं धोरण जसं आपलं वेगळं अस्तित्व प्रकट करतं तसं हे हसणं किती सुंदर आहे.
हो हो.
अत्यंत महागडी, न परवडणारी, खऱ्या अर्थानं ज्याची हानी भरून येत नाही अशी गोष्ट किती उरली याचा हिशेब नसताना आपण जी वारेमाप उधळतो ती गोष्ट म्हणजे आयुष्य.
कमाल, कमाल.
क्या बात है, सुंदर.
मन रमवणं या नावाखाली गप्पा गोष्टी, दिवसचे दिवस पत्ते खेळणं, पार्ट्या, सिनेमेच सिनेमे बघत बसणं, निंदा नालस्ती, गॉसिपिंग, शॉपिंग, बुद्धीला चालना न देणारी नटनट्यांच्या भानगडीची साप्ताहिका वाचणं आणि ह्यापैकी काहीही नसेल तर दिवसच्या दिवस लोळून काढणारे बहाद्दर ह्या समाजात आहेत.
आपला एखादा कथाभाग हजारो श्रोत्यांपैकी सहानुभूतीचा प्रांत कुणाच्या बाबतीत ठरतो, अनुभूतीच्या कुणाच्या, तर प्रत्यक्ष अनुभवाचाच भाग कुणाच्या आयुष्याचा ठरतो हे सांगणं मुश्किल. प्रत्येकाच्या जखमा वेगळ्या, त्या जखमा करणाऱ्या व्यक्ती वेगळ्या, प्रसंग वेगळे, त्यापैकी खपली धरलेल्या किती आणि सतत वाहणाऱ्या किती हे कसं सांगायचं? अश्रुपात आवरता न आल्यानं त्यातल्या काही दिसतात, अन्वय समजत नाही तर त्या फक्त प्रगट होतात. पण काही माणसांजवळ हळुवार जागी वार झाला तरीही त्यावर हास्याचा बुरखा चढवण्याचं सामर्थ्य असतं. क्या बात है.
क्या बात है, क्या बात.
आहा!
अशा माणसांच्या जखमा शेवटपर्यंत समजत नाहीत.
खरंय. प्रत्येक वाक्याला मला वाटतं त्या कथेलाच वन्स मोर म्हणण्यासारखं, म्हणजे खरोखर अप्रतिम, अप्रतिम.
ॲब्सोल्युटली. सुंदर.
आणि वपूंची प्रत्येक कथाच अशी आहे. आणि बघ ना, अभिवाचनाची काय गंमत आहे. म्हणजे हेच जर आपण एकटं पुस्तक घेतलं आणि वाचायला लागलो मनातल्या मनात, तर कदाचित ती जी वाह म्हणजे ती वाहवाची जी दाद आहे ना, ती अशी आपणच आपल्याला देऊ.
हो,
पण कोणीतरी आपल्यासाठी वाचत असेल तेव्हा ते पुन्हा पुन्हा परत त्यांनी आपल्यासाठी वाचावं, ही
खरी गोष्ट.
हो, मला एक गंमत वाटते की जेव्हा हे असं लेखन एखादं पुस्तक प्रकाशित होताना जात असेल, संपादकांची किती गोची होत असेल की ह्याच्यातलं काय काय ठेवायचं, काय नाही ठेवायचं.
गंमत आहे अभिवाचनाची. हो,
खरंच आहे, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे.
खरंय खरंय खरंय. <laughs> आणि
आणि वाचनाची परत मला त्या निमित्ताने असंच वाटतं की आत्ता सुद्धा वाचताना आपण कितीतरी वाक्य आपल्याला त्याची एक सुसंगती लागायला थोडासा वेळ जातो,
हो, वेळ जातो.
वेळ लागतो.
पण त्यामुळे तुमच्या बुद्धीलाही चालना मिळते. तुम्ही पुन्हा एकदा तिकडे जाता, पुन्हा एकदा ते जगून पाहता, ते वाचून पाहता, ह्याचा आनंद आहे ना तो खूप विलक्षण आहे असं मला वाटतं.
अवर्णनीय आहे.
हो
अगदी.
आणि कोजागिरीचा म्हणजे ते जे वाक्य आहे ना,
<laughs> कमाल आहे ते.
हो, हो, क्या बात है,
खरोखर <laughs> म्हणजे त्याला तोडच नाहीये त्या वाक्याला.
क्या बात है.
आणि खरोखर म्हणजे कलावंत हा असामान्य गोष्टी निर्माण करण्यासाठीच या विश्वामध्ये जन्म घेतो. त्यामुळे समाजातल्या सामान्य गोष्टींकडे कलावंताचं लक्ष कधीच वेधून घेऊ नये, खेचून घेऊ नये, कारण त्याचा जन्म हा असामान्य निर्माण करण्यासाठी किंवा निर्मिती करण्यासाठीच झालेला असतो. आणि वपूंनी हे साकार करून दाखवलं आत्ता
अगदी, अगदी,
अगदी खरं आहे.
या कथेमधनं.
अगदी.
आत्ता या भागात आपल्याला इथेच थांबावं लागणार आहे. मात्र वन्स मोर वपू असं म्हणत आपण थांबणार आहोत, कारण पुढचा भाग सुद्धा वपूंच्या साहित्याला समर्पित
हो,
अगदी.
असाच असणार आहे. जोडीला तुम्ही दोघंही असणार आहात, तेव्हा पुन्हा पुढचा भाग आपल्याला असाच सुंदर करायचा आहे.
अगदी.
अर्थात वपूंच्या साहित्याने तो सुंदर होणारच आहे. तुर्तास या भागामध्ये तुम्ही दोघंही सहभागी झालात आणि इतका सुंदर आनंद अभिवाचनाने आम्हाला दिलात, त्याबद्दल आपले आभार.
Thank you.
Vapu Anande.
Vapu Anande.
<laughs>
Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
फ्रीडम फाइटर्स की कहानियां दिखाएंगे दूरदर्शन पर हर रविवार सुबह 11 बजे क्रिश, ट्रिश और बाल्टी बॉय।